नमस्कार, स्वागत आहे तुमचं जागल्या भारतच्या या नव्या चर्चेमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओनंतर काहीसा अवकाश झाला, थोडासा गॅप पडला आहे. काही तांत्रिक कारणं आहेत, ते दूर करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. लवकरच आपल्या चॅनलवरती कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील, अपलोड होत राहतील. तोपर्यंत काही दिवस थोडंसं मागे पुढे होत राहील. आपण त्याबद्दल सहकार्य करावं ही आमची अपेक्षा आहे आणि विनंतीसुद्धा आहे. तर मित्रांनो, वेगवेगळ्या विषयांवर आपण बोलतच राहू, परंतु आता जो महत्त्वाचा विषय आहे, कारण की आचारसंहिता सुद्धा लागली आणि निवडणुकांच्या तारखा तर जाहीरच झालेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीचं घोडा अडलंय ही गोष्ट खरी आहे, परंतु ते काढलंय, जागा जाहीर का होत नाहीये, तर त्याच्यामध्ये सुद्धा वादविवाद आहेत, भांडण आहे आणि त्याच प्रकारचं भांडण किंवा वादविवाद हे महाविकास आघाडीत सुद्धा बघायला मिळत आहेत. त्याच प्रकारच्या बातम्या आपण माध्यमांमध्ये पाहतो आहोत. congress आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये सांगली, मुंबई अशा ठिकाणच्या मतदारसंघावरून वाद आहेत आणि हे वाद फक्त चर्चेचे वाद नाही आहेत, म्हणजे चर्चेतून सुटतील आणि मग काहीतरी निर्णय निघेल. <clears throat> यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. म्हणजे सांगलीमधील जागेसाठी गंमत बघा, सांगलीची जी जागा होती जी शिवसेना उद्धव ठाकरे गटाने जाहीर केली, चंद्रहार पाटील यांची पैलवान, ते नाव सुचवलं होतं वंचित बहुजन आघाडीने. त्यावेळी शेरलॉक होम्स म्हणजे जो शोध पत्रकारिता काही लोकांना माहीत असेल जाणकारांना, तर असे पत्रकार यांनी चंद्रहार पाटील यांचं नाव सुचवल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं होतं आणि पुन्हा आरोप करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र ते चंद्रहार पाटील यांचं नाव शिवसेनेने सुचवलं, बाकायदा त्यांचा पक्षप्रवेश सुद्धा निश्चित करून घेतला आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून त्यांना उमेदवारी देखील जाहीर केली. म्हणजे हे असं राजकारण आपण बघतोय, अनुभवतो आहोत. फारच प्रामाणिक राजकारण आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे वंचित बहुजन आघाडीने उमेदवार सुचवला आणि तो शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पळवला, असं हे चित्र आहे. हरकत नाही, शेवटी महाविकास आघाडीतच तो उमेदवार असेल असं कळतंय. तो महाविकास आघाडीचाच उमेदवार आहे हे निश्चित आहे. परंतु ह्या ज्या काही मित्र पक्षासोबत खेळ्या खेळल्या जातात त्याच्यावर सुद्धा विचार झाला पाहिजे. म्हणजे आपण युतीत आहोत, आपण एका अलायन्समध्ये आहोत, महाविकास आघाडीचा घटक आहोत. या अनुषंगाने मला एक गोष्ट विचारायची आहे. मी आज सुद्धा ट्विटर आणि फेसबुक सोशल मीडियामध्ये या दोन्ही प्लॅटफॉर्मवरती मी पोस्ट करून विचारलं होतं की महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत युती झाल्याचा काही पुरावा आहे का? कारण ज्या प्रकारे शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीची युती झाली होती आणि त्यानंतर ती बाकायदा जाहीर झाली होती हॉलमध्ये, त्याचे साक्षीदार आम्ही सुद्धा होतो. त्या क्षणाला, त्या सोहळ्याला म्हणा, आम्ही उपस्थित होतो. तो एक ऐतिहासिक क्षण होता, त्यामुळे उपस्थिती अनिवार्य होतीच. अशा प्रकारचा काही कार्यक्रम महाविकास आघाडीच्या तीन घटक पक्षांनी केला का? तसं काही चित्र आपल्याला दिसतं का? तर याचं उत्तर असं आहे की असं काही चित्र आपल्याला दिसत नाही. असं का? महाविकास आघाडीचे नेते मात्र माध्यमांना बोलताना असं म्हणतात, एक चित्र निर्माण करतात की वंचित बहुजन आघाडी आमचा घटक आहे, मी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे congress चे पृथ्वीराज चव्हाण म्हणतात, म्हणजे फार डिप्लोमॅटिक बोलतात ते. त्यांचं म्हणणं असं असतं की वंचित बहुजन आघाडी भाजपला मदत करणार नाही, ती आमच्यासोबत येईलच. अरे येईल, पण तुम्ही युतीमध्ये आहात की नाही ते तर जाहीर करा. अशी कशी काय येईल तुमच्यासोबत? त्याला काहीतरी ग्राउंड पाहिजे ना. तुम्ही म्हणाल आणि ती सगळं सोडून येणार असं नाही होत ना. त्याच्यासाठी काही गोष्टी प्रोसिजर कराव्या लागतील. मात्र पृथ्वीराज चव्हाण ज्या प्रकारे बोलतात ते चीड आणणारं सुद्धा असतं की भाजपला मदत होणार नाही, अशा भूमिका ते घेणार नाहीत. संजय राऊत सुद्धा असं बोलले की भाजपला मदत होणार नाही, अशा प्रकारचा कोणताही निर्णय वंचित बहुजन आघाडी घेणार नाही वगैरे वगैरे. म्हणजे एक प्रकारचं प्रेशर पॉलिटिक्स वंचित बहुजन आघाडीच्या सोबत सुरू आहे हे स्पष्टपणे कळतं. आता दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी मात्र दोन मास्टर स्ट्रोक खेळलेत आणि त्यामुळं महाविकास आघाडीची जी गोची झाली आहे, जी कोंडी झाली आहे, ती पाहण्यालायक आहे. म्हणजे अक्षरशः मुंह बंद कर दिया ज्याला आपण बोलतो, मुंह तोड जवाब, अशा प्रकारचा तो निर्णय होता जो 7 जागांचा पाठिंबा देण्याचा एक निर्णय होता. आणि दुसरा, आजच जी एक महत्वाची घडामोड घडली, कोल्हापूरमधून शाहू महाराज यांना उमेदवारी महाविकास आघाडीने जाहीर केली आणि त्याला स्पष्टपणे किंतु परंतु न ठेवता वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा जाहीर केला. आता याच्यामध्ये थेटपणे अशा प्रकारच्या भूमिका वंचित बहुजन आघाडी घेत आली आहे. आपण पब्लिक म्हणून, एक जनता म्हणून, मतदार म्हणून या गोष्टी अनुभवत आहोत आणि पाहत आहोत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक निर्णयामध्ये, प्रत्येक पावलामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु सुद्धा दिसत नाही किंवा कोणत्याही प्रकारे भाजपला मदत करण्याचा दृष्टिकोन, उद्देश म्हणजे संशय सुद्धा दिसत नाही. अशी एक एकदम स्फटिकासारखी क्लिअर कट भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र बोळवण करताना दिसते जागांच्या बाबत. माझा एक साधा साधा तुम्हाला प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे की जर वंचित बहुजन आघाडी तुमच्या महाविकास आघाडीचा जर घटक आहे तर त्याला तुम्ही चर्चेला का सामावून घेत नाही? मी काय म्हणतो, महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला ज्या काही 4 जागा ज्या ते बोलतायत किंवा 5 किंवा 6 जागा, त्यांची डिमांड पूर्ण करायला हरकत नाहीये. आणि ती डिमांड पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जी भीती आहे की जागा की भाजपला मदत होईल किंवा आमच्या जागा पडतील, तर हा प्रश्न मिटून जाईल ना. म्हणजे माध्यमातून अशा बातम्या आल्या आहेत की राष्ट्रवादी congress शरद पवार गट 9 जागा अडून आहे, ते 9 जागा सोडणार नाहीये. दुसरीकडे शिवसेना सुद्धा त्यांच्या जागा सोडणार नाहीये, congress सुद्धा त्यांच्या जागा सोडणार नाहीये. मग तुम्ही जागा सोडणार नाही आहात, तुम्ही तुमच्या जागांवरती ठाम आहात. मग याच्यामध्ये संविधान आणि लोकशाहीचं काय, त्याचं काय करायचं मित्र हो? आपली जी प्रायोरिटी होती ती संविधान वाचवणे आणि लोकशाही टिकवणे हीच होती ना. आपल्याला भाजपला हरवायचं होतं. मग याच्यामध्ये जागा वाटप, अडवणूक आणि हेवे दावे, भांडण, वादविवाद या गोष्टी कशा काय आल्या मित्रांनो? जर आपण प्रामाणिक असलो आणि खरंच आपल्याला जर संविधान वाचवायचं होतं लोकशाही वाचवायची होती, तर आपल्यामध्ये या प्रकारच्या गोष्टी घडायलाच नव्हत्या पाहिजे. त्या का घडत आहेत? याचं कारण आपण जे जनतेला सांगतोय की संविधान वाचणार नाही, लोकशाही वाचणार नाही, याच्यात खरंच तथ्य आहे का? कारण 9 वर्ष तर आपण सगळे डिम्म होतो, काहीच ऍक्टिव्हिटी आपण केली नव्हती, एकही जन आंदोलन आपण केलं नाही. अनेक गोष्टी घडल्या 9 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये, अनेक असे निर्णय झाले जे संविधानाला ठेस पोचवणारे होते, त्याच्यावरती आपण कोणत्याही प्रकारच्या प्रतिक्रिया दिलेल्या नाहीयेत. मात्र आता ज्यावेळी निवडणुका आल्या, निवडणुका आल्या याचा हे म्हणण्यापेक्षा उद्या मतदान होईल अशा परिस्थितीत तुमच्या जागा डिक्लेअर होत नाहीत, तुमचे भांडणं मिटत नाहीये, तुमचे वाद मिटत नाहीयेत, तुमच्या चर्चा सुरू आहेत. म्हणजे माध्यमातून मी दररोज बघतो, संजय राऊत म्हणतात 2 दिवसांनी आमची फायनल होणार, नाना पटोलेजी त्या दिवशी म्हणाले की उद्या आमची फायनल आहे. ॲक्च्युली म्हणजे कसोटी सामन्यात सुद्धा लवकर निर्णय होतात, परंतु ही जागांची कसोटी काही सुटायलाच तयार नाही. हा काय प्रकार आहे मित्र? याचं उत्तर जनतेला द्यायला पाहिजे. तुम्ही खरंच प्रामाणिक आहात का? वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी जे आज मास्टर स्ट्रोक खेळलेले आहेत गेल्या 2 दिवसांपासून, ते फार पाहण्यासारखे आहेत. पत्रकारांच्या प्रश्नांना त्यांनी अतिशय स्पष्ट आणि परखड उत्तर दिलेलं आहे. जागा वाटपांचा मुद्दा असो, म्हणजे मुंबई तकचे साहिल जोशी असतील किंवा ABP माझाचे राजीव खांडेकर असतील, दोघांनाही प्रकाश आंबेडकरांनी जी उत्तरं दिली आहेत ती फार बघण्यासारखी आहेत. म्हणजे त्यांनी मागच्या वेळेचा सुद्धा मुद्दा सांगितला 12 जागांचा, ज्या पडलेल्या 12 जागा मागितलेल्या होत्या, परंतु आता ते स्पष्ट होतं की वंचित बहुजन आघाडीला प्रामाणिकपणे 2019लाच महाविकास आघाडीचा भाग बनायचं होतं, भले ती महाविकास आघाडी नसेल तेव्हा, परंतु congress आणि राष्ट्रवादीसोबत युती करायची होती. परंतु congress ने आडमुठेपणा केला आणि त्या पडलेल्या जागासुद्धा दिल्या नाहीत. आता इथे आपण एक गोष्ट लक्षात घेऊया, जो प्रश्न राजीव खांडेकरांनी सुद्धा विचारला की त्यांचं जर संघटन असेल, तिथे काम असेल. माझा एक पत्रकार मित्र सुद्धा चर्चा करताना ही गोष्ट सुद्धा मला म्हटला होता आणि ती मला सुद्धा त्यावेळी पटलेली, कशी की जर ह्या पक्षाचं जर तिथे संघटन असेल, पक्ष बांधणी असेल, तर ते सोडून तुम्हाला जागा का देतील, भले त्या पडल्या असतील. परंतु इथं मेकच आहे ना तशी. इथे प्रॉब्लेम हा आहे की या ज्या जागा पडलेल्या आहेत ते सातत्यानेच पडलेल्या आहेत, मग तुमचं कामच नाहीये ना, शून्य आहात तुम्ही. 5 टर्म जर तुमच्या जागा पडत असतील तर तुम्ही जो दावा करता की आमचं काम आहे, तिकडे पक्ष बांधणी आहे, हे फोल ठरतं. एंड ऑफ the day जे कन्क्लुजन निघतं ते असं निघतं की तुमचं तिथे काहीच काम नाहीये. आणि तीच गोष्ट 2019च्या निवडणुकीमध्ये घडली आणि 6व्या वेळी सुद्धा, म्हणजे 6व्या टर्मला त्या 12ही जागा पडलेल्या आहेत टोटल, म्हणजे एकही अशी जागा नव्हती जी निवडून आली असेल त्यातली. मग त्याच वेळी जर congress ने शहाणपणा केला असता आणि वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलं असतं तर निदान लाज राखायला जागा तरी उरली असती आणि एवढं राजकारण झालं नसतं, राज्यामध्ये congress ची सत्ता असती. परंतु तो निर्णय घेतला गेला नाही. प्रकाश आंबेडकरांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली साहिल जोशी यांच्या चर्चेमध्ये. साहिल जोशी यांनी म्हटलं की त्यांना 44 जागांची यादी आलेली आहे किंवा 40 जागांची यादी आलेली आहे, त्यावरती ती अधिकृत यादी आहे का असा प्रतिप्रश्न बाळासाहेब आंबेडकरांनी केला. आणि त्यावेळी मग साहिल जोशी यांना उत्तर देताना थोडंसं विचार करावा लागला, कारण की ही अधिकृत यादी असेल तर मग त्या यादीमध्ये यादीनुसार मतदारसंघ कोणते आणि उमेदवार कोणते हे सुद्धा जाहीर व्हायला पाहिजे होतं, ते माध्यमातून आलं नाही. मग माध्यमांना अशा प्रकारचं फिडिंग, अशा प्रकारच्या गोष्टी का दिल्या जातात, का अजेंडे राबवले जातात, हा सुद्धा विचार करण्यासारखा एक मुद्दा आहे. याचा अर्थ हे सगळं प्रेशर पॉलिटिक्स आहे हे आपल्याला लक्षात येते. मित्र हो, या सगळ्याचा जो काही अर्थ निघतो, जे काही कन्क्लुजन निघतं ते एवढंच निघतं की या लोकांना आपल्या राज्यामध्ये आणि पर्यायाने देशामध्ये आंबेडकरी राजकारण, आंबेडकरी विचारांचं राजकारण उभं राहू द्यायचं नाही. फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे. बाकी जागा वाटप, लोकशाही, संविधान वगैरे या फक्त तोंडी लावण्याच्या गप्पा आहेत आणि फक्त लोकांसमोर त्या आणायच्या आहेत आणि लोकांना फसवून, लोकांसमोर चुकीच्या माहिती देऊन, चुकीचं चित्र निर्माण करून केवळ आणि केवळ वेळ काढूपणा करायचा आहे. मला असं वाटतं की जेव्हा फॉर्म भरायची शेवटचा दिवस येईल आणि 10 वाजेची वेळ होईल आणि ती खिडकी जेव्हा बंद होईल त्यावेळी महाविकास आघाडी जाहीर करेल की वंचित बहुजन आघाडीने ज्या मागण्या केल्या त्या अवास्तव होत्या आणि त्या आम्हाला पटल्या नाहीत आणि त्यामुळं आमची काही युती होऊ शकली नाही. हे सगळं आपल्या समोर आहे मित्रांनो. कोण खोटा आहे कोण खरं आहे हे सगळं आपल्याला माध्यमातून सुद्धा कळतं आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा कळतं. आणि तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्हाला सुद्धा या सगळ्यांचे अर्थ लावता येतात, तुम्ही स्वतः लावा. मी म्हणतोय म्हणून विश्वास ठेवू नका, परंतु तुम्ही स्वतः तुमच्या बुद्धीच्या कसोटीवर या गोष्टी तपासा. तुम्हाला जर यात तथ्य आढळून आलं तर नक्कीच तुम्ही याच्यावर विचार करा. आणि मी पुन्हा एकदा वारंवार महाविकास आघाडीला विनंती करत असतो, सतत करतो, तुम्ही सत्तेवर यावं हीच आमची सुद्धा अपेक्षा आहे, परंतु महाविकास आघाडीला, वंचित बहुजन आघाडीला सन्मान द्यावा लागेल, सन्मानाने त्या गोष्टी कराव्या लागतील. थोडासा इगो बाजूला ठेवा तुम्ही सुद्धा आणि त्या गोष्टी करा. जागा वाटप, पक्ष मजबूत करायचा आहे, सगळं करायचं आहे, या सगळ्या गोष्टी 2029ला सुद्धा करता येऊ शकतात. आपली प्रायोरिटी आहे ना की सत्तेतून पाय उतार करायचं आहे भाजपला, मग जागेवर का अडलात याचं उत्तर जनतेला तरी द्याल. असं नका करू प्लीज. जनतेच्या भावना समजून घ्या. लवकरात लवकर जागा वाटप करा, नाहीतर मतदानाला लोक उभे राहतील तरी सुद्धा तुमचा घोळ काही मिटणार नाही. आणि जर या सगळ्याच गोष्टी जर होणार नसतील तर स्वतंत्र लढा सगळीच, मग त्याला काही पर्याय उरत नाही. शेवटी निर्णय आणि आता बॉल तुमच्या कोर्टात आहे. वंचित बहुजन आघाडीने कोल्हापुरात समर्थन देऊन छत्रपती शाहू महाराजांचे वंशज शाहू महाराजांना जो समर्थन दिलेला आहे, congress चे उमेदवार असलेले शाहू महाराज यांना समर्थन देऊन हा खूप चांगला निर्णय घेतला. शाहू महाराजांनी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे आभार देखील मानलेले आहे. आता ही गोष्ट आपण प्रामाणिकपणे सगळ्याच मतदारांनी लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो. आपल्याला कोणते पक्ष फसवतायत, कोणते पक्ष योग्य निर्णय घेत आहेत, कोणत्या प्रकारच्या गोष्टी राज्यात सुरू आहेत, काय राजकारण सुरू आहे. जर एखाद्या पक्षाला खरंच भाजपला मदत करायची असती तर त्यांनी या गोष्टी नसत्या केल्या मित्रांनो. या साध्या बेसिक गोष्टी आहेत, या जर तुमच्या लक्षात येत नसतील आणि तुम्ही जर कुठल्या तरी पत्रकाराच्या, कुठल्या तरी नेत्याच्या भूलथापांना बळी पडून जर स्वतःचं मत बनवत असाल तर तुम्ही स्वतःला फसवताय. प्रामाणिकपणे विचार करा याच्यावरती, तुम्हाला स्वतःला तरी ही गोष्ट पटते का? अहो, ही साधी गोष्ट नाही आहे. हे राजकारण असं नाही चालत. अक्षरशः क्रेडिबिलिटी स्टेकला लागलेली असते आणि सर्वांना माहिती आहे त्याचे परिणाम काय होणार आहेत. असं असतानाही तुम्ही जर आरोप करत असाल तर ते बालिश आरोप आहेत. त्या आरोपांना काही आधारसुद्धा नाही आहे आणि त्या आरोपांना कोणत्याही प्रकारचं कन्क्लुजन तुम्हाला मिळणारच नाही. कारण की हा घोळ फक्त सत्तागामी पक्षांचा आहे, त्यांना सत्ता हवी आहे. आपल्याला चित्र दाखवलं जातं, आम्हाला लोकशाही वाचवायची आहे, संविधान वाचवायचं आहे, हे फक्त आपल्याला दाखवण्यासाठी आपल्यासमोर एक चित्र रंगवलं जातं, परंतु तसं नाही आहे. हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. माध्यमातून ज्या बातम्या आल्या आहेत त्या सगळ्या बातम्या आपल्यासमोर आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी ज्या ज्या गोष्टी मांडल्या त्या सगळ्या आता हळूहळू एक एक करून बाहेर येत राहिलेत. दरम्यान त्यांच्यावर जे आरोप झाले त्यामुळे त्यांची जी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला तो सगळा धुवून निघाला आहे. स्फटिकाप्रमाणे ते स्वच्छ चारित्र्याचे आहेत, त्यांचं राजकीय चारित्र्य स्वच्छ आहे, हे या एकूणच सगळ्या घडामोडीतून समोर आल्याचं चित्र आपल्याला स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीने जर सन्मान दिला, जर त्यांच्या मागण्या मान्य केल्या, फार काही मोठ्या मागण्या नाही आहेत, ते काही 22 जागा मागत नाही आहेत, 44 जागा मागत नाही आहेत, त्यांच्या सन्मानपूर्वक ज्या काही जागा असतील त्या जागा देऊन जर तुम्ही युतीमध्ये घेतलं तर तुम्हाला तो फायदाच होणार आहे. जर तसं नाही झालं तर मात्र तुमची शक्ती विभागली जाणार, तुमची सत्ता येणं अवघड होणार. या सगळ्यांमध्ये आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे, संपूर्ण देशामध्ये वंचित बहुजन आघाडी काय निर्णय घेते, वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा घटक पक्ष बनते की नाही याकडे सर्वांचं लक्ष आहे. जेवढ्या चर्चा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना याच्या होत नाही आहेत, राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गट यांच्या होत नाही आहेत, तेवढ्या वंचित बहुजन आघाडीच्या चर्चा राज्यातही होत आहेत आणि राष्ट्रीय पातळीवरती देशातही होत आहेत. त्याचं कारण एकच आहे, महाराष्ट्रात सत्ता कुणाची यावी याची जी किल्ली ज्याला आपण बोलतो तर ती किल्ली फक्त वंचित बहुजन आघाडीकडे आहे. वंचित बहुजन आघाडी जो निर्णय घेणार त्या पक्षाची, त्या अलायन्सची सत्ता महाराष्ट्रात सहजपणे येणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, महाविकास आघाडीचं वागणं तुम्हाला योग्य वाटतं का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला त्याबद्दलही तुमच्या प्रतिक्रिया जरूर मांडा. निगेटिव्ह असल्या तरीसुद्धा मांडा, शिव्या द्यायच्या असतील तरीसुद्धा द्या, ट्रोलिंग करायचं असेल तरीसुद्धा करा. आम्ही सगळ्यासाठी सक्षम आहोत. आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व्हॉट्सअप आणि तुमच्या फेसबुकच्या ग्रुपमध्ये. भेटूया पुन्हा नव्या चर्चेमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.